नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत RVSM 1135 आणि MAUS 725 या दोन वाणामध्ये कोणतं वाण सर्वाधिक जास्त शेंगा असलेलं किंवा कोणतं वाण सर्वाधिक जास्त उत्पादन देऊ शकते याच्याविषयी मी आज बोलणार आहे. कारण की आपण जे वाणं दोन्ही लावले ते एकशे एक बडकर दोन्ही वाण आहेत. तर दोन्हीपैकी सर्वात बेस्ट कोणतं वाण राहील, तर याच्याविषयी मी आज संपूर्ण माहिती सांगणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुम्हीसुद्धा नंतर कमेंट करायचं आहे की हे वाण या वाणापेक्षा बेस्ट आहे. तर आता आपण सुरुवातीला RVSM 1135 हे वाण बघणार आहोत. तर 1135च्या शेंगा वगैरे कशा आहेत काही नाही हे आपण थोडंसं बघू. तर थोडंसं मध्यभागी येऊ आपण, कारण की काट्याच्या शेंगा दाखवल्या तर बरेच जण वाटतं का काट्याच्या दाखवल्या. थोडंसं मध्यभागी आपण आलेलो आहोत. तर आता शेंगाचं जे सेटिंग आहे ती कशा पद्धतीची झाली आता थोडंफार आपण बघणार आहोत. ही आहे 1135 व्हरायटी. तर हिला पण जबरदस्त फुटवे वगैरे असतात आणि एकदम बुडापासून माल असते. आज रोजी याला 60 दिवस झालेले आहेत 1135च्या वाणाला. 1135 वाण आहे आणि 725सुद्धा मी दाखवणार आहे याच व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की 1135 आणि 725 MAUS दोनपैकी कोणतं वाहन जास्त उत्पादन देणार आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी कळून जाणार आहे. शेंगा कोणत्या वाहनाला किती फुटवे आहेत हे तुम्हीच कमेंट करा, कारण की मी सांगलेलं आणि तुम्ही तुमचं जे निरीक्षण आहे याच्यामध्ये फरक असू शकते. त्याच्यामुळे स्वतः निरीक्षण करा कोणतं वाण चांगलं आहे. तर आता बघू आपण 725 बघू आता. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहो MAUS 725 या प्लॉटमध्ये. तर या प्लॉटची कंडिशन सुरुवातीला बघू शकता आता, आणि याला कशा पद्धतीच्या शेंगा लागल्या हे आता थोडंसं मी दाखवणार आहे. आपण अगोदर 1135च्या शेंगा बघितल्या होत्या, तर आता MAUS 725च्या शेंगा बघू शकता कशा पद्धतीच्या आहेत. यालासुद्धा फुटवा जबरदस्त आहे, शेंगाचं प्रमाण वगैरे बघू शकता. कोणती व्हेरायटी जबरदस्त वाटते हे कमेंट करून सांगा शेवटला. MAUS 725 ही व्हेरायटी आहे ही.
आणि वरी शेंड्यावर गुच्छामध्ये शेंगा लागत असतात. बघू शकता 725 व्हेरायटी आणि ही सुद्धा व्हेरायटी खूप जबरदस्त आहे. थोडंसं मध्यभागी आपण आलेलो आहोत. हिचीसुद्धा रोगप्रतिकारशक्ती जास्त आहे इतर वाणापेक्षा. हे 3 लाईन लावलेले आहेत बेडवर. आज रोजी याला झालेले आहे 60 दिवस, म्हणजे 2 महिने पूर्ण. तर या पद्धतीचा हा प्लॉट आहे.